आणि सातारा जावली विधानसभा मतदारसंघाचा मेळावा या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत पार पडत आहे. मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करेन की आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेला आहात. खरं तर कार्यालयामध्ये काही कार्यकर्ते बसलेले आहेत, इथं खुर्च्या आहेत. आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला समोर बसून उपस्थिती लावावी अशी मंचाच्या वतीनं मी सगळ्यांना विनंती करतो. आपल्या सगळ्यांना आव्हान केलं की ही निवडणूक तुम्हाला मला लढायची आहे, या देशाच्या अस्मितेसाठी लढायची. ही निवडणूक या देशाचं अस्तित्व ठेवण्यासाठी लढायची. आणि म्हणून हे निवडणुकीची निवडणूक ही आपल्याला बूथवर लढायची. बूथ जीतो इलेक्शन जीतो. आणि म्हणून तुमचं नाव ज्या मतदार यादीमध्ये आहे त्या मतदार यादी आणि तो बूथ, त्या बूथवरच आपल्याला काम करायचं. अनेक कार्यकर्ते असतात की त्यांना प्रत्येक सभेला जावं लागतं, प्रत्येक सभेमध्ये उपस्थिती ठेवावी लागते. काही लोक पदं मागत असतात, काही लोक निवडणुकीला तिकीट मागत असतात. आणि त्यावेळी हा सगळा बायोडाटा की तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर सहाशे तुमचं मतदान असेल तर त्या सहाशे मतदानामधलं तुमच्या बूथवर, ज्या बूथमध्ये तुमचं नाव आहे त्या बूथवर तुम्हाला लोकसभेच्या उमेदवाराला किती मतं पडली ह्याचा नक्की विचारणा सर्व पक्ष आपल्या सगळ्यांना करणार आहेत. आणि म्हणून माझ्या सगळ्या पुढल्या तोंडाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की हक्कानं आपण पदं मागतो, हक्कानं हक्कानं आपण निवडणुकीला तिकीट मागतो, हक्कानं आपण आपल्या गावची कामं करून घेतो. हे सगळं पुढलं करायचं असेल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांना बूथवर काम करायचे अशी विनंती आहे.
जी पाटील, विक्रम पापा पवार, डहाणे बापू, सौरभ शिंदे, विठ्ठलजी बलसेटवार, रवीजी साळुंके, निशांतजी गवळी, वसंतांना लेवे आणि रवींद्रजी ढोणे या सर्व का-, कार्यकर्त्यांना विनंती आहे. आपल्या सर्वांचे लाडके नेते, या सर्व लाडके नेत्यांचं आपण या भव्य हाराने स्वागत करायचे आहे आणि सर्वांनी या सत्काराला टाळ्यांच्या प्रचंड गजराने साथ घालायचे आहे. बाळासाहेब गोसावी यांनाही विनंती आहे या सत्कारासाठी पुढे या.
महेश गाडे आपणासही विनंती आपण पुढे यायचे. सुवर्णाताई आणि चित्रलेखाताई माने कदम आपणासही विनंती आपण सत्काराचा स्वीकार करायचे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
हा मग पलीकडे चला की भाऊ. भाऊ.
या ठिकाणी सर्व मान्यवरांचा या भव्य हाराने सन्मान होतोय. सर्वांना विनंती आहे,
जरा मागे,
सर्वांना विनंती आहे, आपण सर्वजण जाग्यावर उभे राहणार आहोत आणि
हे मागे सारखे जरा,
सर्व व्यासपीठावरील नेते मंडळींना विनंती आहे, आपण सर्वांनी हातात हात घालून या ठिकाणी सर्वांना निवडणुकीची साथ घालायची आहे आणि समोर उपस्थित जनसमुदाय टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये आपण या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे.
अवी जरा मागे पप्पा, जरा मागे.
पुन्हा एकदा विनंती आहे, व्यासपीठाच्या पाठीमागे पार्किंगमध्ये फार मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित उपस्थित आहेत. सर्वांना विनंती आहे पुढे बसून घ्यायचे. कार्यक्रमाचा थोडा प्रोटोकॉल आपण बदलतोय. सातारा जिल्ह्याचे आदरणीय पालकमंत्री.
सातारा जिल्ह्यात उत्पादन शुल्क विभागाचा मंत्री काही करू शकत नाही, पण कृष्णा खोऱ्याचा उपाध्यक्ष नक्की मनात आणलं तर करू शकतो. एवढे अधिकार माननीय आमदार महेशदादा शिंदेना कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालेले आहेत. आणि या दोन्ही तिन्ही आमदारांच्या वर माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले साहेबांचं काम आहे. त्यांचा तर शब्द कुठलाही नेता, किमान आपल्या महायुतीमधला नेता शब्द त्यांचा कधी खाली पडू देत नाही. मला आठवतंय, मी मुंबईमध्ये होतो, महाराज साहेबांचा वाढदिवस होता मागच्या महिन्यामध्ये, आणि नुकताच मी सीएम साहेबांकडनं बैठक संपून माझ्या बंगल्यावर आलो होतो आणि रात्री मला परत सीएम साहेबांचा फोन आला, म्हणजे शंभूराज आपल्याला आम्हाला त्या साहित्य संमेलनाला मला वाटतं जायचं होतं, महाबळेश्वरला साहित्य संमेलन होतं. मला म्हणले त्याच्या अगोदर आपल्याला सातारला जायचंय, उदयनराजेंचा वाढदिवस आहे, म्हणले त्यांना हार देऊ, त्यांना शुभेच्छा देऊ आणि मग आपण महाबळेश्वरच्या कार्यक्रमाला जाऊन तो कार्यक्रम करून पुन्हा त्यांना ठाण्याच्या कार्यक्रमाला दुसऱ्या जायचं होतं. एवढं प्रेम. आदल्या दिवशी मुख्यमंत्री आले आणि वाढदिवसाच्या दिवशी बरोबर उपमुख्यमंत्री आले. आता काय राहिलं काय? दुसरे उपमुख्यमंत्री राहिले त्यांच्या तर कायमच तुम्हाला शुभेच्छा आहेत. त्यामुळे त्याची काय आता अडचण. आणि रामदास आठवले तुम्ही एकत्र दिल्लीमध्ये काम केले, आरपीआय जो मोठा पक्ष आहे आपल्याकडं, त्यांनी तुम्ही तरी एकत्र मुंबईमध्ये दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये तुम्ही राजसाहेब महाराज साहेब काम केलेलं आहे.
आज नावारूपाला तुमच्या नावारूपानं नावारूपाला येईल असं तुम्ही काम केलं पाहिजे. आणि ह्या खाली ज्या काही निवडणुका येतात ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्ही मनोमिलन ठेवलं पाहिजे. तुमच्याच फक्त या आल्या मतदान आलं किंवा की मनोमिलन करायचे, चिप्पी घ्यायची, पप्पी घ्यायची, हे कुठलं काढलंय? हां, मग आमच्या वेळेला का नाही होत असं? आम्ही सुद्धा सर्वसामान्य कार्यकर्ते आहोत, आम्हाला सुद्धा हे का तुम्ही हे केलं पाहिजे. आम्ही तुमच्यासाठी अहोरात्र फिरत असतो, अहोरात्र प्रयत्न करत असतो, तर तुम्ही दोघांनी एकत्र या. आत्ताच सांगितलं, तात्यांनी सांगितलं की तात्या म्हणले की दोघं जर एकत्र आले तर जिल्ह्याचा कायापालट होईल. मग का होत नाही? हा झाला पाहिजे ना. आपण दोघं मिळून राहा, फक्त इलेक्शन पुरतं नाही, कायमस्वरूपी राहणार आहात का हे या जनतेसमोर सांगा तुम्ही. हां, माझा म्हणण्याचा उद्देश एकच आहे, आज तुम्ही इथंच सभा सभा आहे म्हणून सांगाल, हो आम्ही राहू, पण तुमचं मतदान झालं, सात तारखेला मतदान झालं की आठ तारखेला तुम्ही आम्हाला कुणाला विचारत नाही. अशा पद्धतीनं जर तुम्ही जर वागत असाल तर हे न वागता आम्हाला सर्वांना कार्यकर्त्यांना तुम्ही धीर दिला पाहिजे, कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे, कार्यकर्त्यांची अहोरात्र कामं केली पाहिजे. आम्ही काही तुम्हाला बाकीच कामं सांगत
की बाबा कधी कुणाची पप्पी घेत नाहीत, पण बाबांनी सकाळीच कराडमध्ये या ठिकाणी उदयन महाराजांची भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. त्यामुळं आता कुणाच्या मनात काय शंका राहायचं कारण नाही. वर्ण कधीही डिक्लेअर होऊ द्या, पण तेच होणार असं या ठिकाणी शंभर टक्के खात्री आहे. आज आपण बघतोय.
एखादं झाडा उगवतं, त्याची मुळं कधी जमिनीत गेलेली नसतात. आपलंच खातं आणि मोठं दिसतं, जमिनीखाली काहीच नसतं. त्याला काय म्हणतात? अरे जोरात बोला. असंच आधीच होतं. आता उतरून खाली ये, आम्ही तुला दाखवतो काय आहे ते. अरे भूमिपुत्र आहे आम्ही. इथं तुम्ही आला, मुंबईतनं पाहुणे म्हणून आला, तुम्हाला उभं राहायचे. पहिला मेळावा कुठं घ्याल? राजांनी मेळावे कुठं घेतलेत? साताऱ्याच्या भूमीमध्ये घेतले. काल पेपरला बातमी होती, मेळावा कुठं झाला? मग आता आम्ही कोरेगावकरांनी पाठवलेलं पुन्हा उराव घेणार आहे व्हय तुम्ही. अरे काय चाललंय लेखानो.
वाटुळं केलं, काही ठेवलं नाही आणि जिल्ह्याचं वाटुळं करायला आणायचे. येऊ द्या रिंगणात, आम्ही पण तयारीला लागलोय. बाबा जुनं सगळं काढू आता या वेळेला, एकाच वेळेला सगळं काढू आपण. दम आहे तर आणा रिंगणात. या ठिकाणी आव्हान घेतलं आम्ही, शंभर टक्के आव्हान घेतलं. राजे तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही दोघं या आव्हान स्वीकारतो. या जिल्ह्याचं नेतृत्व स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी केलंय. दहशत आणि गुंडगिरी इथं चालत नाही, लक्षात घ्या. मानकुंबरे भाऊ म्हणले, भाऊ मुंबईची स्टाईल आम्ही कधीच मोडून काढली, गंडे दोरे मोडून काढले, भले भले ताणून मारले. आमची टीम बघा सगळी गोरा मागची न रानातली आहे. शंभर टक्के पट काढायचा असला तर परफेक्ट पट काढणारी ही टीम आहे. त्यामुळं भाऊ तुम्ही कार्यक्रम केलाय, आम्ही पण कार्यक्रम केलाय, पण आम्हाला बघायचे. पवार साहेबांची लय हुशारी असते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. गवळणीतला हिरो म्हणत नाही त्याला, वेगळं काहीतरी म्हणते ती. त्याला कधी वाघाचा हिरो करत नाही ती. आता गवळण चालली या, वाघातला हिरो कधी पुढे येतो याची आम्ही वाट बघतोय.
कुठेही तुम्हाला पुढच्या याच्यात सुद्धा स्थानिक पातळीवर कुठल्याही याच्यामध्ये आम्ही कुणी म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये काम करताना कुठेही तुम्हाला अडचण होऊन देणार नाही. आज फडणवीस साहेबांपर्यंत आपण जे मुद्दे माझ्या प-, इथं मांडले किंवा आज सभेमध्ये काही गोष्टी मोने साहेब वगैरे बोलले, तर हे विषय अध्यक्ष मी आपल्याला अगदी प्रामाणिकपणे सांगतो की तुमच्या ज्या भावना होत्या त्या या आधीसुद्धा मी फडणवीस साहेब वगैरे आपल्या पक्षशिष्टींपर्यंत पोहोचवल्यात आणि त्यांनी शब्द दिलाय की पूर्ण ताकदीनं मी सगळ्यांबरोबर उभा राहीन. त्यामुळं आमच्या इकडं ताकद लावतोच, आम्ही काय इथं ताकद द्यायचं कमी पडणार नाही. मागं पण आम्ही सातारनं आणि जावळीनं लीड दिलंच होतं. ह्या वर्षाच्या हिताचं देशहित कशामध्ये आहे, कुणाकडे आहे ह्याचा विचार करून आपण सगळे सामो-, सामोरे जावा. दहा वर्ष पंतप्रधान म्हणून मोदीजींनी काम केलंय, तर याच्यामध्ये आता आपल्याला पर्याय नाही, देशाला पर्याय नाही. महायुती आणि आपल्या महायुतीचा जो सातारा लोकसभेचा उमेदवार आपल्याला दिला जाईल त्याच्या मागं पूर्ण ताकदीनं आपण उभा राहायचं आणि सातारा जावळी विधानसभा मतदारसंघातनं मोठं मताधिक्य, मी त्या दिवशी सांगितलं की कमीत कमी म्हणजे आम्ही कमीत कमी धरून चाललोय, उगाच काहीतरी आवाच्या सव्वा बोलणार नाही, पण मी आज इथं सांगू शकतो की कमीत कमी आम्ही सत्तर ते ऐंशी हजाराचं तर त्याच्या पुढंच जाऊ. दादा तुम्ही सांगितलं लाखापर्यंत, आम्ही त्याच्यापर्यंत नक्कीच जाऊ, पण थोडं कमीत कमीच धरून चालतोय मी किंवा आम्ही एवढ्यापर्यंत नक्की जाऊ, एवढं लीड. मागं मोने साहेबांनी जरा सांगितलं, पण मागच्या वेळेला पंचेचाळीस हजाराचं लीड होतं, ते नक्की आम्ही वाढवून देऊ, एवढं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सातारा जावळीच्या वतीने सांगतो. आता तर कराड उत्तरमध्ये मनोज दादा आपल्या बरोबर आहेत, धैर्यशील दादा आहेत, आपलं पूर्वीचं सगळं कारखान्याचं कार्यक्षेत्र आहे, मार्केट कमिटीचं कार्यक्षेत्र आहे. आज सगळीकडं भाऊसाहेब महाराजांच्या विचाराचा कार्यकर्ता हा आज सुद्धा कोरेगाव मतदारसंघ असेल सातारा तालुक्याचा किंवा कराड उत्तरचा सातारा तालुका असेल, आज प्रत्येक गावामध्ये भाऊसाहेब महाराजांच्या विचाराचा कार्यकर्ता आज सुद्धा जिवंत आहे. तो म्हटलं काय प्रॉब्लेम नाही, सोमवारची आमोशा आहे, सोमवती आमोशा आहे, शंकराचा आशीर्वाद घेऊनच आजचं काम जे आहे ते सुरू करायचं, त्यामुळे आमोशीचं काय नाही. आणि माझा भाजपमधला प्रवेश आमोशालाच झाला होता, त्यामुळे मी माझं सगळं चांगलं चाललंय. खरंच आहे, मला माझा प्रवेश मुंबईमध्ये जो झाला त्या दिवशी दादा आमोशाच होती, त्यामुळं नीटनेटकंच आहे सगळं माझं, त्यामुळं काही हे नाही. राजकारण आमोशाला प्रवेश केला तरी चांगलं चालतं, काळजी करू नका. आणि आज तर सोमवती काय म्हणे सोम बरोबर हा सोमवती आमोशा आहे, त्यामुळं शंकराचा आशीर्वाद घेऊनच बम बम बोले आपल्याला करायचं, एवढं लक्षात ठेवा. आणि सगळ्यांनी महायुतीच्या मागं उभं राहावा, उमेदवाराच्या मागं उभं राहावा, एवढंच सांगतो.
आपल्याला ह्या जिल्ह्याला गत वैभव प्राप्त करून देण्याकरता आपल्याला एकत्र येणं शिवाय पर्याय नाही. आणि एकत्र आल्यानंतर विकास हा अटळ असतो. वाटेल त्या परिस्थितीमध्ये एकटी एकीमध्ये जी ताकद असते ती दुफळीमध्ये नसते. आणि त्यामुळं केवळ हे जे मनोमिलन आहे किंवा एकत्र जे आलो आहे हे फक्त खासदारकी आमदारकीपुरतं नाही आहे. भविष्यकाळातल्या जेवढ्या जेवढ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील ह्या सगळ्यांना ते लागू होणार हे आवर्जून या ठिकाणी मला नमूद करावंसं वाटतं. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतो, जसं मी घेतो तसे तुम्ही सगळे घ्या की आपण एकत्र राहायला राहणं गरजेचं आहे. आणि मोठ्या प्रमाणावरती जो विकास मोठ्या प्रमाणावरती केंद्राच्या शासनाच्या माध्यमातून स्कीम्स आपण आणूया, मोठे उद्योगसाठी प्रयत्न करून ते सुद्धा आणले जातील. खास करून मगाशी महेश दादांशी मी बोलत असताना त्यांनी सांग त्यांनी सांगितलं की मोठ्या प्रमाणावरती जे गावं जो भाग पाण्यापासून वंचित राहणार आहे त्यांच्याकरता पाण्याच्या योजनांसाठी आवर्जून केंद्रातनं कुठेही कुठलाही भाग पाण्यापासून वंचित राहणार नाही एवढं आश्वासनसुद्धा मी या आपल्या सगळ्यांना या ठिकाणी देतो. शिवेंद्रराजेंनी त्यांच्या भाषणातनं आणि त्याच्या अगोदर शंभूराज देसाईंनी सुद्धा त्यांच्या भाषणातनं, महेश शिंदेंनी त्यांच्या भाषणातनं उल्लेख केला. आणि खरं आहे, मला एक तुम्ही सांगा, की अनेक वर्ष अनेक वर्ष म्हणजे एक दोन तीन नाही तर जवळपास चार तप हे चाळीस वर्षापेक्षा जास्त या संपूर्ण महाराष्ट्रात पर्याय नसल्यामुळं लोकांना लोकांनी काँग्रेसला निवडून दिलं. पण मात्र कृष्णा खोरे प्रकल्प ही जी महत्त्वाकांक्षी योजना आहे ही खरं तर त्या काळात लागू झाली असती, करण्यात यायला पाहिजे होती. का केली नाही मला माहीत नाही. इच्छा शक्तीचा अभाव असावा असंच म्हणावं लागेल. पण ज्यावेळेस गोपीनाथजी मुंडे, आदरणीय गोपीनाथजी मुंडे ज्यावेळेस या राज्याचे उप उपमुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांना मी भेटलो आणि त्यांच्यासमोर ही संकल्पना मांडली. त्यावेळेससुद्धा अनेक एक वेगळा काही लोकांचे वेगवेगळे मत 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 असतं. तर त्यांनी सांगितलं की आपल्याला पश्चिम महाराष्ट्रात आपले फारसे म्हणजे कोणीच लोकप्रतिनिधी नसताना एवढा पैसा आपण तिथं का खर्च करावा. पण त्यांना सांगितलं की जोपर्यंत आपण तिथं काम करत नाही, लोकांच्या समस्या आपण जर सोडत नाही, तोपर्यंत लोक लोकांचा विश्वास आपण संपादन कसं करणार तरी कसं. आणि त्यामुळं ती योजना लागू झाली. आज त्याचंच म्हणजे उरमोडी धरण असेल, वेगवेगळे धरणं असतील, तारळी असेल, तिकडं धोम बलकवडी हे ते अनेक जेवढे धरणं झाले ते त्याच्यामुळं जो दुष्काळी बरीचसा भाग होता त्या दुष्काळी भागाला सुद्धा तिथं आज तिथं म्हणजे माळरान होतं, आज तिथं गेल्यानंतर सर्व हिरवगार आपल्याला पाहायला मिळतं. पण एवढंच सांगेन, कालही तुमचा होतं, आजही आहे आणि उद्या सुद्धा तुमचाच राहणार. मागं आता मगाशी वसंतराव मानकुमरे म्हणाले की बस उदयनराजे काय काय म्हणाले मला तेच कळालं नाही. थांब थांब दोन मिनिट थांब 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 दोन मिनिट थांब. तर वसंतराव भाऊ म्हणाले की उदयनराजे काय पप्पी का काय म्हणलं असं. तर एवढंच सांगतो, मनापासून बाय हार्ट प्रेम करतो. छक्क्या पंजातला तर मी नाहीच आहे, मुळीच नाही. आणि मगाशी शिवेंद्रराजे बोलले त्यांच्या भाषणात की मला मी कुठल्या पदासाठी हे करत नाही, ते नाही, हे नाही. आपण समजून घ्यायचं ना, काय समजून घ्यायचं. समजा आता मला मंत्री व्हायचं आहे तर मी सांगणार का मला मंत्री करा, मला मंत्री करा. तुम्ही काळजी करू नका, ती जबाबदारी माझी आहे शिवेंद्रांच्या बाबतीत.
फक्त एवढंच एक खंत वाटतं, ते गाडीवरती लाल दिवा असताना बरं वाटायचं. ते लाल दिवा तर जरी नसला तर आपण बसूया एक, आणि निश्चितपणे त्यांना या जिल्ह्यांनी जिल्ह्यातली ताकद एवढी अशी आहे की हा संपूर्ण महायुतीचा जिल्हा म्हणूनच भविष्य ह्या भविष्यकाळात ओळखला जाणार, कारण की महाविकास आघाडीचा एकही आमदार भविष्यकाळात इथं निवडून येणार नाही. एकंदरीत आकडेवारी जर पाहिली तर भारतीय जनता पक्ष, त्याचबरोबर एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष आणि अजितदादांचा पक्ष, हे संपूर्ण जर वोट शेअर जर पाहिला, म्हणजे मतदानाची आकडेवारी जर प्रत्येक ह्याच्यात पाहिली आपण ग्रामीण आणि शहरी भाग, तर अठ्ठेचाळीस खासदारांपैकी जर व्यवस्थित सगळ्यांनी मतदान केलं तर अतिशयोक्ती नाही, चाळीसच्यापेक्षा किंबहुना अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस निवडून का येऊ शकत नाही. पण प्रत्येक ठिकाणी तसं होणार नाही, कारण की आपापसातले हेवेदावे असतात, पद एक असतं, इच्छुक अनेक असतात, आणि ज्यांना मिळतं ते खुश असतात आणि ज्यांना मिळत नाही ते तितकंसं काम करत नाही.